सांग वर्दी तुझ्यासाठी अजून किती पळू, गोळा फेकून फेकून खांदा लागला गळू. शंभर मीटर पळता पळता पायाचं गेलं साल्ट, शंभर मीटर पळता पळता पायाचं गेलं साल्ट. एवढी मेहनत करून सुद्धा माझंच नशीब कसं पालतं. एक मार्काने हुकलो म्हणून बघावी लागते वाट पुढच्या भरतीची, एक मार्काने हुकलो म्हणून बघावी लागते पुढच्या भरतीची वाट. शिक्षणापायी बाप कर्जबाजारी झालाय आणि आमचा कसला थाट. आई वडिलाचं वय झालं, मला आधार व्हायचे त्यांच्या काठीचा. आई वडिलाचं वय झालंय, मला आधार व्हायचे त्यांच्या काठीचा. अर्धा आयुष्य गेलं अभ्यासात, पण अंताच लागला नाही त्या मराठीचा. भरती करून करून चुकले गणित आयुष्याचे, भरती करून करून चुकले गणित आयुष्याचे. मी दुसऱ्याचं मागत नाही देवा, मला दे फक्त माझ्याच हिश्श्याचे. गावाकडची पोरं म्हणतात तुमचं किती मस्त आहे, गावाकडची पोरं म्हणतात तुमचं किती मस्त आहे.